Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे की आपल्याकडे 12 तास दिवस, 12 तास रात्र असते, म्हणजेच की 24 तासांचा एक पूर्ण दिवस असतो. तसंच एका वर्षामध्ये 365 दिवस असतात. त्यामध्ये 4 महिने पावसाळा, 4 महिने उन्हाळा, 4 महिने हिवाळा असे ऋतू देखील असतात. हो, पण या सर्वांना आपापला हिस्सा कसा मिळाला ते पाहायचंय. चला तर मग. देवानं पृथ्वी निर्माण केली. त्यानंतर जरासं दूर जाऊन त्यानं तिच्याकडे नीट निरखून पाहिलं. त्यानं त्या पृथ्वीवर जीवसृष्टी, मानव प्राणी, इतर पशु, वृक्ष, समुद्र असं सगळं काही निर्माण केलं. एकूण फारच सुंदर ठिकाण होतं ते. पण तरीही त्यात कशाची तरी कमतरता भासतच होती. त्यानं त्यावर खूप विचार केला. त्यानंतर त्यानं 6 भावंडांना बोलावून घेतलं. दिवस, रात्र, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा आणि वारा. मग त्यानं त्या सर्व भावंडांना खाली पृथ्वीवर पाठवलं आणि पृथ्वीवर नांदणाऱ्या सृष्टीचं जगणं सुखाचं करण्यासाठी मदत करण्याची जबाबदारी त्या भावंडांवर टाकली. देव त्यांना म्हणाला, तुम्ही सर्वांनी मिळून पृथ्वीवर अन्नधान्य पिकेल आणि तेथील जीवांचं आयुष्य सुखावह होईल असं बघा. मी काळाचे 2 भाग तर केलेलेच आहेत, 24 तास आणि 365 दिवस. आता हा काळ तुम्ही सर्वांनी मिळून आपापसात अशा प्रकारे वाटून घ्या की पृथ्वीवर राहणाऱ्या लोकांना जे काही गरजेचं असेल ते त्यांना मिळेल. 6च्या 6 भावंडांनी आज्ञाधारकपणे मान हलवली. पण देवाची पाठ फिरताच सर्वजण आपापसात भांडू लागले. पृथ्वीवर जेवढा काळ होता त्यातला जास्तीत जास्त हिस्सा प्रत्येकाला स्वतःसाठीच हवा होता. दिवस आणि रात्र या दोघांनी प्रत्येकी 24 तास घेतले, परंतु ऋतू मात्र भांडतच सुटले. उन्हाळा वयाने सर्वात मोठा होता. तो म्हणाला, मी पृथ्वीवर गेल्यावर पहिले 365 दिवस राहणार. त्यावर पावसाळा म्हणाला, पण मी जर माझं तोंडच दाखवलं नाही तर सगळी पृथ्वीच नष्ट होईल, त्यामुळे तुझ्यानंतर लगेच मी तिथे जाईन. हिवाळा म्हणाला, पावसाळा संपला की मी झाडांना बहरण्यास मदत करणार, त्यामुळे त्यानंतर मी जाणार. वारा त्या मानाने लहानच होता, त्यामुळे त्याच्याकडे कुणीच लक्ष दिलं नाही. मग सगळ्यात शेवटी जाण्याची संधी त्याला मिळाली. अशा रीतीनं पृथ्वीवर जीवसृष्टीची सुरुवात तर झाली. सुरुवातीला पृथ्वीवर सलग 24 तास दिवस होता, त्यानंतर सलग 24 तास रात्र झाली.
उन्हाळा पूर्ण वर्षभर राहिला. सुरुवातीला पिकं चांगली वाढली, पण थोड्याच काळात पृथ्वी प्रचंड गरम झाली. लोकांना जगणंसुद्धा असह्य होऊन बसलं. कोणाला काही कामच सुचेना. सगळीकडचं पाणी देखील आटून गेलं. मग पृथ्वीवरच्या लोकांनी उन्हाळ्याकडे दयायाचना करून त्याला जायला सांगितलं आणि उन्हाळ्याच्या वास्तव्याचं एक वर्ष पूर्ण होण्याआधीच त्याला पृथ्वी सोडून जावं लागलं. त्यानंतर पावसाची पाळी होती. पाऊस जेव्हा कोसळू लागला तेव्हा गरमीपासून सुटका झाल्याबद्दल जिकडे तिकडे आनंदाचं वातावरण पसरलं. पण काही काळातच तळी, नद्या, समुद्र काठोकाठ भरून वाहू लागले. जिकडे तिकडे पूर आला. अतिवृष्टीमुळे पिकांचं खूप मोठं नुकसान झालं. थोड्याच दिवसात अन्नधान्य देखील संपलं. लोकांवर उपाशी मरण्याची पाळी आली. मग लोकांनी पावसाची करुणा भाकली. त्याला थांबण्याची विनंती केली. अखेर पावसानं बाजूला होऊन हिवाळ्याला जागा करून दिली. मोठ्या सुटकेच्या आनंदात लोकांनी हिवाळ्याचं स्वागत केलं. आता तप्त झालेला उन्हाळाही नव्हता आणि कोसळणारा पाऊस देखील नव्हता. पण जसजसा काळ जाऊ लागला तसतसे लोक आजारी पडू लागले. त्यांना सारखी सारखी सर्दी होऊ लागली. पुरेशा सूर्यप्रकाशाअभावी झाडं देखील मरू लागले. मग लोकांनी प्रार्थना केल्यावर हिवाळ्याला सुद्धा काढता पाय घ्यावाच लागला. आता होती वाऱ्याची पाळी. सोसाट्याचा वारं सुटू लागला. पहिले काही दिवस लोकांनी ते सहन केलं. त्यानंतर मात्र त्यांना घराबाहेर पाऊलसुद्धा टाकण्याची भीती वाटू लागली. मोठमोठे वृक्ष उन्मळून खाली पडले. घराची छपरं उडून गेली आणि एकूणच सर्वत्र हलकल्लोळ माजला. आपण सर्वांनी मिळून या पृथ्वीवर जे काही केलं आहे ते पाहून परमेश्वर तर आपल्यावर संतापणारच आहे, हे सगळ्या भावंडांच्या लक्षात आलं. मग त्यांनी आपलं वागणं बदलण्याचं ठरवलं. प्रत्येकाने एक एक पूर्ण वर्ष ताब्यात घेण्याऐवजी त्या वर्षाचं योग्य ते विभाजन करून तुकड्या तुकड्यात सर्वांनी ते वाटून घेण्याचा निर्णय झाला. पण परत वारा पडला सगळ्यात धाकटा. त्यामुळे या सगळ्या वाटणीत पुन्हा त्याच्या वाट्याला काहीच वेळ आला नाही. मग तो एका कोपऱ्यात जाऊन रुसून बसला. उन्हाळ्यात लोकांनी पेरणी केली आणि पावसाची वाट बघत बसले. पाऊस ठरल्याप्रमाणे आला, पण सगळीकडे सारखा पाऊस पडावा यासाठी वाऱ्याची गरज असते. हा वारा कुठेच नव्हता. त्यामुळे पृथ्वीच्या काही भागात अतिवृष्टी झाली तर काही भागात पावसाचं नामनिशाणसुद्धा नव्हतं. आता मात्र वाऱ्याचं महत्त्व सर्वांच्याच लक्षात आलं. त्यांनी वाऱ्याला हाका मारून मारून बोलावून घेतलं. त्याच्या मनधरण्या केल्या. अखेर तो काम करायला कबूल झाला. पण त्याला स्वतःसाठी खास वेगळा वेळ देण्यात आलाच नाही. त्याऐवजी त्यानं वर्षभर वाहायचं असं ठरलं. मग पावसाच्या दिवसात तो ढगांना धक्का देऊन इकडे तिकडे न्यायचा. त्यामुळे पृथ्वीच्या सर्व भागांना कमी अधिक प्रमाणात पाऊस मिळायचा. हिवाळ्यात पण वारा वाहायचा. मग सगळीकडे थंडी पसरायची. दिवस आणि रात्र यांनी या चौघा भावांकडून एक धडा घेतला. मग 24 तास दोघांनी समसमान वाटून घ्यायचे ठरवले.
त्यामुळे 12 तास रात्रीला आणि 12 तास दिवसाला मिळाले. आता पृथ्वीवरचे सर्वजण समाधानी होते. सहा भावंडांना आपापला हिस्सा तर मिळाला आणि सगळे देखील गुण्यागोविंदानं राहू लागले. अशाच प्रकारे आपलं हे ऋतुचक्र चालत राहिलं. उन्हाळ्यानंतर पावसाळा, पावसाळ्यानंतर हिवाळा आणि हिवाळ्यानंतर पुन्हा उन्हाळा. तर माझ्या आजच्या या द स्टोरीजमधून तुम्हाला काय शिकायला मिळालं, काय प्रेरणा मिळाली, जर वेळ मिळाला तर नक्की कमेंट करा. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात आणि तुमचं प्रेम जर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. तुमच्या प्रतिक्रिया कशाही असतील, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, नक्की नक्की कमेंट करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.